नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत श्री छत्रसाल शिक्षण संस्था, ॲड्रेस इतवारा, अमरावती. रजिस्टर क्रमांक दिला आहे F267. अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थाद्वारा संचालित, 100% अनुदानित. शाळेचे नाव दिले आहे श्री छत्रसाल प्राथमिक शाळा, ॲड्रेस अमरावती, इतवारी बाजार, अमरावती. येथे शासन निर्णयानुसार खालील पदे भरावयाची आहेत. तर या दिलेल्या शाळेमध्ये शासनाच्या निर्णयानुसार खाली दिलेल्या रिक्त जागा किंवा रिक्त पदे भरण्यात येत आहे. पदाचा तपशील, रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC/BSc/BA D.Ed TET paper 1. तर या ठिकाणी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता दिली आहे. 12वी D.Ed चालेल किंवा BSc D.Ed चालेल किंवा BA D.Ed चालेल. शैक्षणिक पात्रतेबरोबरच व्यावसायिक पात्रता TET paper 1 म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा, संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून जागा भरण्यात येत आहे. मानधन शासन नियमानुसार. इन्फॉर्मेशन, सूचना. वरील पदाकरिता पात्र उमेदवारांची मुलाखत दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत या वेळात घेण्यात येईल. उमेदवारांना सूचना आहे, दिलेल्या पदाकरिता म्हणजेच वरील पदाकरिता पात्र उमेदवारांची मुलाखत घेण्यात येणार आहे आणि मुलाखतीचा दिनांक दिला आहे 21/11/2025, म्हणजेच 21 नोव्हेंबर 2025 रोजी मुलाखतीचा वेळ दिला आहे दुपारी 12 वाजेपासून 3 वाजेपर्यंत या वेळेत घेण्यात येणार आहे मुलाखत. इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ प्रमाणपत्रासह श्री छत्रसाल प्राथमिक शाळा, इतवारा बाजार, अमरावती येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे व पात्र, अशा इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज म्हणजेच अप्लिकेशन व मूळ प्रमाणपत्रासह, ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह मुलाखतीचे ठिकाण दिले आहे श्री छत्रसाल प्राथमिक शाळा, ॲड्रेस इतवारा बाजार, अमरावती येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे उमेदवारांना. टीप 1, संस्था भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येईल. तर या ठिकाणी संस्था अल्पसंख्याक, भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासनाच्या नियमांच्या अधीन राहून या ठिकाणी पदभरती करण्यात येणार आहे. 2, वरील पदाच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. त्यानंतर मुद्दा क्रमांक 3, वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. तर या महत्त्वाचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक 3, वयोमर्यादा, एज लिमिट शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहणार आहे. अध्यक्ष श्री छत्रसाल शिक्षण संस्था, इतवारा बाजार, अमरावती. जाहिरात क्रमांक 2, लोकमंगल कॉलेजेस, वडाळा, ॲड्रेस तालुका उत्तर सोलापूर. पाहिजेत रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, तपशील, स्टाफ संख्या किंवा पदाचे नाव.
अनुक्रमांक 1, हाऊसकीपिंग एजन्सी. या एजन्सीमध्ये पदभरती करण्यात येत आहे. पुरुष स्टाफ संख्या 15 जागा भरण्यात येत आहे. महिला 25 जागा भरण्यात येत आहे. टॉयलेट बाथरूम क्लीनर एकूण आठ जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव माळी, एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 3, पदाचे नाव बस ऑब्लिक ट्रॅक्टर ड्रायव्हर, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 4, पदाचे नाव शिपाई ऑब्लिक सिव्हिल लेबर ऑब्लिक शेतमजूर, एकूण 30 जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: इच्छुक उमेदवारांनी 10 दिवसात आपले अर्ज सादर करावेत. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा उमेदवारांनी 10 दिवसाच्या आत आपले अर्ज सादर करायचे आहे. ईमेल ॲड्रेस दिला आहे. संपर्क क्रमांक 8956618851. सचिव, श्रीराम ग्रामीण संशोधन व विकास प्रतिष्ठान. जाहिरात क्रमांक 3, YHVC Components Private Limited. Address: plot number 16/14, near ESDS Circle, MIDC Satpur Colony, Nashik 422007. A fast growing manufacturing company in Nashik requires. तर या दिलेल्या कंपनीमध्ये पदभरती करण्यात येत आहे. सिरियल नंबर 1, पदाचे नाव सेल्स अँड मार्केटिंग मॅनेजर, एकूण दोन जागा, टू पोस्ट. त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, पदाचे नाव सेल्स अँड मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह, एकूण पाच जागा भरण्यात येत आहे, फाईव्ह पोस्ट. त्यानंतर सिरियल नंबर 3, पदाचे नाव Production and Planning Executive, two post, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: Walk in interview 12 to 15 November 2025, timing 10 AM to 5 PM. तर या ठिकाणी मित्रांनो, मुलाखतीची तारीख दिली आहे 12 नोव्हेंबरपासून 15 नोव्हेंबर 2025 आणि मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 10 वाजेपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ईमेल ॲड्रेस दिला आहे आणि संपर्क करण्यासाठी भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे.